ODD MAN OUT Navodaya विद्यालयाच्या पेपरमध्ये मुलांना मेंटल ॲबिलिटीचे 40 प्रश्न फार महत्वाचे आहेत, ते 50 मार्काला जवळजवळ आहेत. त्यामध्ये प्रत्येक सेक्शन म्हणजे ते म्हणजे 10 टॉपिक आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक टॉपिकवरती एक 4 प्रश्न पडतात. आणि नवोदय विद्यालयामध्ये ODD MAN OUT हा एक महत्वाचा टॉपिक याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये 4 प्रश्न विद्यार्थ्यांना 4 प्रश्न याच्यावरती पडतात. तो ODD MAN OUT म्हणजेच वेगळी आकृती ओळखा आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. त्याचबरोबर शेवटी याच्या काही टिप्स आपण सांगणार आहे की काय महत्त्वाच्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये ऑब्झर्व केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी, त्या महत्त्वाच्या टिप्स आपण शेवटच्या क्वेश्चनला पाहणार आहे. नवोदय विद्यालयाच्या पेपरमध्ये पैकीच्या पैकी गुण आपण मिळवणार आहात. बघूया आपण कसे मिळवायचे, सुरुवात आपण करूया. तर पहिल्यांदा ODD MAN OUT म्हणजेच वेगळी आकृती ओळखणे. याच्यामध्ये नेमकं काय करायचं लक्षात घ्या, आपल्याला याच्यामध्ये 4 आकृत्या दिलेल्या आहेत. तर ह्या 4 आकृत्या आहेत आणि 4 आकृत्यामध्ये आपल्याला ऑब्झर्व करायचंय की यापैकी वेगळी कोणती. लक्षात घ्या, पण कधी कधी आपण वेगळं लॉजिक पण लावलं पाहिजे. आपण बघितलं पाहिजे की ह्याच्यामध्ये सारखेपणा काय आहे हा पण आपण पाहू शकतो, सारखेपणा काय आहे. आणि नंतर ना आपण म्हणजे पहिल्यांदा पाहू शकतो की वेगळेपणा काय. तो या दोन गोष्टी जर आपण ऑब्झर्व करायला शिकलो की सारखेपणा तीन आकृत्या सारख्या असतील तर त्या काय कुठल्या वेने सारख्या आहेत आणि कुठली आकृती एक वेगळी आहे. आता ह्यासाठी काय काय करायचं हे पण आपण बघूया. तो त्याच्यामध्ये एक आकृती निवडायची असते जी इतरांप्रमाणे नियम किंवा पॅटर्न फॉलो करत नाही, म्हणजे त्यातला एक तीन आकृती आहेत की ज्यांच्यामध्ये सेम पॅटर्न आहे आणि एक आकृती वेगळी आहे, अशा प्रकारे आपलं चेक करायचंय. तो त्यासाठी काय महत्वाचा नियम आपण बघूया की शेप बेस्ड लॉजिक म्हणजे आकृतीने आधारित, म्हणजे काय, all figure may be circle except one is square. म्हणजे तुम्हाला मोस्टली काही सिम्पल प्रश्न पण पडतात त्याच्यामध्ये बाबा सेम टाईप मधल्या आकृती असतील, म्हणजे त्याच्यामध्ये स्क्वेअर असतील, तो स्क्वेअर समजा स्क्वेअर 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 आहे, या काय याच्यामध्ये समजा सिम्पली सर्कल आहे. एवढी सिम्पल तर नाही येणार, पण एक जनरली की आपला शेप पण पाहिजे, यातला एक तिघांमध्ये सेम शेप आहे, एकामध्ये शेप वेगळा आहे, असं पण यामध्ये असू शकतं. त्यानंतर दुसरं आहे साईज बेस्ड लॉजिक, म्हणजे तीन figure are same size, one figure is a small. तो म्हणजे लक्षात घ्या, तीन फिगर आहे त्याच्यामध्ये त्यांची जी साईज आहे ती सेम आहे आणि एकाची साईज ही वेगळी आहे, लहान आहे, तो त्याच्यावरनं पण आपण फरक ओळखू शकतो. पुढचा फिगर आहे पोझिशन अँड रोटेशन, म्हणजे काय की वस्तू कशी फिरलेली आहे याच्यावरती पण. For example all figure facing same direction, one is rotated. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल एखादी फिगर आहे की समजा ती अशा पद्धतीने दिलेली आहे, ठीक आहे, आणि याच्यामधून एक फिगर आहे किंवा ही त्याची मिरर इमेज दिलेली असेल, तो आपण याच्यावरून ओळखू शकतो यातली एक फिगर ही वेगळी आहे. एवढं सिम्पल नाही येणार, कोणते येणार हे आपण पुढे डायरेक्ट क्वेश्चनला आता जाणार आहोत, पण आपल्याला लक्षात ठेवायचं की पोझिशन अँड रोटेशन वरनं पण आपण वेगळी इमेज कोणती आहे याच्यामधली हे ओळखू शकतो. त्यानंतर नाही हँड डिझाईन, तो डिझाईन वरनं पण आपण बोलतो all figures are shaded in the same way. जसं शेडेड म्हणजे काय की लक्षात घ्या, समजा ही एक फिगर आहे, ठीक आहे, ही एक फिगर आहे, ही एक फिगर आहे, तो आपण प्रत्येक फिगरमध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये शेडिंग केलेलं आहे, तो याच्यामध्ये जर आपण एक फरक पाहिला तर प्रत्येकामध्ये त्याचा हाफ पार्ट शेड आहे, पण याच्यामध्ये हाफ पार्ट शेड नाही, because हे परफेक्ट हाफ होत नाहीये, दोन समान भाग पडत नाहीये. तो अशा प्रकारे आपण ओळखू शकतो की कोणता पार्ट किती शेडेड प्रमाणात आहे. तो पार्ट समजणे किंवा फ्रॅक्शन समजणे हे पण समजणं गरजेचं आहे. त्यानंतर ना लाईन काउंट, सगळ्यात जास्त प्रश्न तर याच्यावर येतात की तुम्हाला लाईन काउंट करायचे की त्या डायग्राम मध्ये किती लाईनचा यूज झालाय. तो सेम सेम लाईन्स सगळीकडे यूज असतात, एका डायग्राम मध्ये कुठल्या तरी वेगळ्या लाईन्स नंबरमध्ये वेगळे असतात. For example, all figures have the 3 lines, one has a 4. तो अशा प्रकारे त्यांच्यामध्ये तुम्हाला लाईन्स काउंट करण्याचा प्रश्न खूप वेळा परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. तो आपण आलोय प्रश्न क्रमांक 1 ला. ठीक आहे, तर चॅट बॉक्समध्ये ज्यांना शक्य आहे त्यांनी उत्तर लगेच टाकून द्यायचंय. चॅट बॉक्समध्ये जे ते उत्तर टाकतील कमेंट बॉक्समध्ये त्यांनाही मी लाईक करेल. सगळ्यात शेवटचा प्रश्न तुमच्यासाठीच आहे. तो क्वेश्चन नंबर 1 मध्ये दिसतोय आपल्याला की यामध्ये वेगळी आकृती दिसते. तर दिसते आपल्याला की ह्यांच्या डोळ्यांमध्ये सेमपणा दिसतोय. हे डायग्राम मध्ये इथे दिसतंय की ट्रायंग्युलर शेप आहे. तो ऑप्शन नंबर 1 याच्यामध्ये ODD MAN OUT आहे. तर यासाठी आपल्याला जे काही अँसर की मध्ये ए ऑप्शन असेल तर ए ला आपण व्यवस्थित असं गोल करून घ्यायचंय. तो A option figure number 1. प्रश्न क्रमांक 2 PEIO. लक्षात घ्या, याच्यामध्ये अजून वेगळे पण काही लॉजिक असू शकतात, जसं की याच्यामध्ये PEIO दिले. जर आपण पाहिले याच्यामध्ये तर हे कर्व शेप आहे, त्याच्यामुळे इथे नंबर ऑफ लाईन्स तर आपण पाहणार नाही. दुसरी लॉजिक असंही आपण लावू शकतो, लक्षात घ्या की याच्यामध्ये AEIOU तुम्हाला माहिती आहे हे काय आहेत, वोवेल आहेत, हे वोवेल आहेत म्हणजे हे स्वर आहे आणि बाकीचे कॉन्सोनंट असतात. तर याच्यामध्ये EIO हे वोवेल मध्ये येतं, P हा कॉन्सोनंट मध्ये येतं. या पद्धतीनेही आपण काही प्रश्नांना लॉजिक असंही लागू शकतं. तर हे पण एक प्रकारचं क्लासिफिकेशन आहे, वर्गीकरण आहे डिजिट्स म्हणजे अल्फाबेट्स आणि डिजिट्सचं पण. Then प्रश्न क्रमांक 3 याच्यामध्ये पाहूया की याच्यामध्ये कोणती ODD MAN OUT आहे. चॅट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाकायचंय. तर याच्यामध्ये दिसते आपल्याला की चारही डायग्राम मध्ये जो ॲरोज दिसतात आपल्याला, डायग्राम फिरत आहे अशा पद्धतीने, पण ॲरोज जर बघितला आपण सगळीकडे आतल्या साईडला, इकडे बाहेरच्या साईडला, त्याच्यामुळे फिगर नंबर 4 ही आहे ODD MAN OUT आहे, वेगळी आकृती आहे. फिगर नंबर 4 तो कमेंट बॉक्समध्ये टाकायचे, तो उत्तर काय येऊ शकतं AUEB. तो याच्यामध्ये जर आपण त्याच पॅटर्न मध्ये पाहिलं तर याच्यामध्ये AUEB याच्यामध्ये जर आपण पाहिलं बघा तर हे पण बघा A हा एक वोवेल आहे, AEIOU, तो AEU हे सगळे वोवेल आहेत, B is consonant here, option number 4. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. याच्यामध्ये दिसते आपल्याला यातली वेगळी आकृती कोणती. लगेच आपल्याला असं काय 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 एक्झाम आहे जे क्वेश्चन आहेत ना त्याला असं पाहिले की समजते. आणि मग मुलांना काय वाटतं की लय सोपा प्रश्न आहे, 4 प्रश्नापैकी 2-3 प्रश्न इतके सोपे असतात आणि मग चौथ्या प्रश्नाला एखाद्या वेळेस थोडीशी वेगळी टफ आकृती पण येऊ शकते की ज्यात मुलं नजरेमधून चूक होते मुलांची, पाहताना काही गडबड होते आणि याच्यामुळे मुलं असे सिंपल प्रश्नांना पण चुकतात. याच्यामध्ये दिसते आपल्याला की सगळ्यांचे डॉट हे आतल्या साईडला, ह्याचा एक डॉट बाहेर चालला, म्हणजे सगळ्यात जास्त वेगळी आकृती तर हीच आहे.
की ज्याच्यामध्ये एक डॉट बाहेर आहे, एक डॉट आतमध्ये, बाकीच्यांचे डॉट आतमध्ये आहे, पोझिशन वेगळी आहे, पण सगळ्यात जास्त वेगळी कोणती आहे तर ही आहे प्रश्न ऑप्शन नंबर 3. पुढचा प्रश्न क्रमांक 6 आपण आलेलो आहे IATH. तर याच्यामध्ये काय लॉजिक असू शकतं? जर आपण बघितलं की याच्यामध्ये ए आहे, टी आहे, हे दोन वेगळे, दोन कॉन्सोनंट आहे, त्याच्यामुळे ते नाही येणार. त्याच्यामध्ये आपण बघितलं लाईन्स पाहिजे याच्यामध्ये तर 1 2 3 लाईन्स आहेत, याच्यामध्ये पण 3 लाईन्स आहे, यामध्ये 2 लाईन्स आहे, यामध्ये 3 लाईन्स आहे. तो जर लाईन्स काउंट केले आपण तर ह्याच्यावर जास्त प्रश्न विचारले गेले आतापर्यंत लाईन्स काउंटिंग वरती, त्याच्याप्रमाणे option number C is the answer here, odd man out here. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. याच्यामध्ये आपल्याला जे काय उत्तर आहे ते कमेंटमध्ये टाकायचे, आपण मी लाईक करेल त्याला. तर दिसते आपल्या सर्कलमध्ये ट्रायंगल आहेत आणि इकडे दिसते तर सर्कलमध्ये स्क्वेअर आहे. तो डिफरंट शेप वरती हा प्रश्न होता की शेपच डिफरंट आलेला आहे, त्याच्यामुळे आपण odd man out option number 4 घेतलेले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8, प्रश्न क्रमांक 8 साठी तो प्रश्न क्रमांक 8 मध्ये आपल्याला दिसतंय की प्रत्येक पार्टचे याच्यामध्ये प्रत्येक आकृतीमध्ये 4 पार्ट केलेले आहेत, परंतु जर आपण पाहिलं किंवा याच्यामध्ये जर चारही पार्ट इक्वल दिसतात, चारही पार्ट इक्वल दिसतात, चारही पार्ट याच्यामध्ये जर पाहिलं तर फक्त अपोजिट पार्ट्स इक्वल आहेत, सगळे पार्ट इक्वल नाही. तो फिगर नंबर 2 याच्यामध्ये ऑप्शन आहे, आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 9 मध्ये तुमच्यासाठी कमेंटमध्ये याचं उत्तर टाकायचंय. तर आपण पाहूया याच्यामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं की प्रत्येकाचे 2 भाग केलेले आहेत, प्रत्येकामध्ये 2 भाग केले आहेत, परंतु जर आपण पाहिलं की ट्रायंगल सारखा जो शेप आहे याच्यामध्ये जर याचे मधून भाग केले तर लक्षात हे दोन्ही पार्ट इक्वल नाही होऊ शकत, त्याच्यामुळे option number C is the answer here. तो प्रश्न क्रमांक 10 शेवटचा प्रश्न. याच्यानंतर आपण महत्वाच्या टिप्स पाहणार आहे की त्याच्यामुळे आपल्याला अजून जास्त फास्ट पद्धतीने आपल्याला कसं सोडवता येईल, कोणकोणत्या ट्रिक्स आपल्याला वापरता येतील, या टिप्स आपण पुढच्या या प्रश्नानंतर पाहूया. प्रश्न क्रमांक 10 उत्तर टाकायचंय. त्याच्यामध्ये दिसते आपल्याला की याच्यामध्ये पण दिसते की जे लाईन्स दिलाय, जो पॅटर्न दिलाय तो आपल्याला पाहायचा आहे. पॅटर्न मध्ये जर आपण पाहिलं बघा, एक वरती एक खाली, एक वरती एक खाली, एक वरती दोन खाली, एक वरती एक खाली, एक वरती, तो पॅटर्न सगळीकडे एक वरती एक खाली आहे. या ठिकाणी थोडासा पॅटर्न वेगळा झालाय की दोन्ही साईडला एका साईडला दोन रेषा सलग आलेल्या आहेत, त्यामुळे ऑप्शन नंबर बी याचं उत्तर आहे. आता पाहूया महत्वाच्या टिप्स. त्याच्यामध्ये पहिली महत्वाची टिप आहे की आपल्याला observe the shape first not detail, म्हणजे आकृती दिलेली आहेत त्यामध्ये पहिल्यांदा शेप पाहिजे, त्याच्यामध्ये जे बारीक सारीक गोष्टी दिल्या आहेत त्या आपण नंतर पाहू शकतो. अगोदर महत्वाचे जे शेप्स आहेत मोठे ते पाहणं गरजेचं आहे. Then count the sides, सगळ्यात जास्त प्रश्न आपल्याला काउंटिंग साइड्स, साइड्स काउंट करून आपल्याला सगळ्यात जास्त प्रश्न सुटतात. त्यानंतर न कर्व आहेत का, काही ठिकाणी कर्व दिलेले असतात, त्यावेळेस आपण पाहू शकतो की स्ट्रेट लाईन आणि कर्व असा डिफरन्स दिलेला असतो. त्यानंतर न लुक फॉर सिमेट्री, तो सिमेट्री फार महत्वाचे आहे. फॉर एक्झाम्पल ए सारखा वर्ड आहे, त्याची सिमेट्री उभी येते, याचे दोन समान भाग पडतात त्या रेषेमुळे, त्याला आपण सिमेट्री म्हणतो. जसं बी बघितलं तर बी ची आडवी येते, जसं आपण सी बघितलं सी ची आडवी येते, जसं आपण एम बघितलं तर एम ची उभी येते. तर सिमेट्री कशी आहे याच्यावरनं पण आपण ODD MAN OUT ओळखू शकतो. रोटेशन कसं झालेलं आहे, दोन प्रकारे रोटेशन आहे, एक क्लॉकवाईज एक अँटी क्लॉकवाईज. तर रोटेशन कसं झालंय त्या फिगरचं याच्यावरनं पण आपण ऑड मॅन ओळखू शकतो. शेडिंग कसं आहे, म्हणजे बाबा याच्यामध्ये समजा आता शेडिंग पार्ट दिलेला आहे, छायांकित भाग, त्याचा फ्रॅक्शन पार्ट किती हे पण तुम्हाला समजणं गरजेचं आहे. Then eliminate the similar looking figure, remaining one is usually odd. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप की ODD MAN OUT मध्ये आपण काय करतो मोस्टली की चारपैकी एक कोणती वेगळी असा सोडवायचा प्रयत्न करतो, पण आपण असा पण एक विचार केला पाहिजे सगळ्या मुलांनी याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी की चार फिगर मधली तीन फिगर कोणत्या सेम आहेत आणि ते कोणत्या कारणामुळं, रिझनमुळं सेम आहे, हे जर पाहिलं तर ऑटोमॅटिक तुमची ODD MAN OUT ही अधिक क्लिअरतेने आणि एकदम योग्य उत्तर तुमचं येणार आहे. तो असा पण विचार आपण करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त प्रश्नांची तयारी करा, सोडवा, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफच मार्क्स मिळवू शकता तुम्ही. यासाठी तुम्हाला अजून प्रश्नांच्या सरावाची गरज आहे. जर तुम्हाला याच्यावरती 100 प्रश्नांची PDF जर पाहिजे असेल तर वरती नंबर दिलेला आहे, त्याला खाली मेसेज करा या नंबरला व्हॉट्सअपला की ODD MAN OUT PDF, तर सर्वांना याची PDF एक मिळून जाणार आहे, तुम्ही सोडवू शकता. नवोदय विद्यालयामध्ये लक्षात घ्या, मेंटल ॲबिलिटी हा महत्त्वाचा पार्ट आहे, त्यामध्ये आपण ODD MAN OUT आज पाहिलेले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपला पुढचा सेकंड पार्ट येणार आहे, पण यासाठी आपल्याला या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि ज्याला खरी गरज आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. आपल्या MSK sir या युट्यूब चॅनलवरती नवोदय विद्यालयाची तयारी, लाईव्ह क्लासेस आणि त्याच्या परीक्षांबद्दल सर्व माहिती येत असते, आपण पाहिले असेल. आपल्याला या व्हिडिओबद्दल काय मत, काय कसा वाटला व्हिडिओ नक्की आपण शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया की ज्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आणि पुढचे पार्ट आपण आणि अभ्यासक्रम या सगळ्या गोष्टींबद्दल ऑलरेडी आपले एक व्हिडिओ आलेलाच आहे. अजून महत्त्वाच्या काही गोष्टींबद्दल पुढे व्हिडिओ येणार आहेत. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.